प्रत्येक संडेला घरातल्यांना काहीतरी वेगळं खायची इच्छा असते आणि प्रत्येक पदार्थ हा करून बघितल्याशिवाय सोपा वाटत नाही, हे सुद्धा तितकंच खरं आहे. मलासुद्धा हे चीज ब्रेड पॉकेट खूप अवघड वाटायचे, पण ही खूप साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा घरातल्या घरात करू शकता आणि घरच्यांना खूप आवडेल याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. तर त्यासाठी मी कढईमध्ये थोडं बटर गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घातला, बारीक चिरलेला काही भाज्या घालून घेणार आहोत, जसं की मी याच्यामध्ये कांदा, शिमला मिरची, टोमॅटो घातलेला आहे. आता एक पाच मिनिटांसाठी हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसं धणे पावडर घालायची, गरम मसाला घालायचा, लाल मिरची पावडर घालायची. त्यानंतर काही आपण याच्यामध्ये सीझनिंग्स घालणार आहोत, मी ते मिक्स हर्ब्स घातलेत. त्यानंतर चिली फ्लेक्स घालायचं, पिझ्झा सॉस घालायचा. पिझ्झा सॉस नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉससुद्धा घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं, हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता इथे मी स्लरी तयार करून घेते आहे. यामध्ये मी तीन चमचे मैदा, त्याच्यामध्ये मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स घातले, थोडंसं मीठ घातलं, पाणी घालायचं, हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि अशा पद्धतीची स्लरी तयार करून घ्यायची. वाटीमध्ये मी स्टफिंग काढून घेतलं, थंड करून घेतलं. आता त्याच्यामध्ये भरपूर सारं मोझरेला चीज घालायचं, पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. आता आपल्याला इकडे आपण हे पॉकेट तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेले आहे, त्याच्या कडा कट करून घ्यायच्या, लाटण्याच्या सहाय्याने असं फ्लॅट करून घ्यायचं, मध्ये स्टफिंग भरायचं आणि त्याच्या कडेला जी आपण स्लरी तयार केली होती, मी थोडी थिक स्ल स्लरी सेपरेट तयार करून घेतली होती मैद्याची, ती लावून घ्यायची. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं, याच्या सगळ्या कडा लॉक करून घ्यायचं आणि अशा पद्धतीचा ब्रेड पॉकेट तयार करून घ्यायचं. आता इकडे स्लरीमध्ये डीप करून ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्यायचं. छान असं ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घ्यायचं याला, तुम्ही बघू शकता इथे अशा पद्धतीने. आता मी हे सगळे पॉकेट ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेतले. कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये हे पॉकेट घालायचे आणि छान असं मध्यम आचेवरती आपल्याला दोन्ही साईडनी छान गोल्डन कलरचे होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंटमध्ये सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर का माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.